नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की राज्य मंत्रिमंडळामध्ये बासष्ट टक्के मंत्री गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं आणि गुन्हेगार आता राजकारणामध्ये वावरायला लागली आणि हे जे आहे हे लोकशाहीला लागलेलं ग्रहण आहे. लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य ज्याला आपण म्हणतो आणि त्या ठिकाणी दिवसाढवळ्या अशा पद्धतीने जर रिंगण करून सरपंचाला मारल्या जात असेल, अशा पद्धतीने क्रूर हत्या होत असतील आणि कायदा जर आपल्याला पाहायला मिळत नसेल, कायद्याचे संरक्षक गुंडांना संरक्षण देत असतील आणि सामान्यांचं जगणं असह्य करत असतील तर भयमुक्त समाज कसा निर्माण होईल आणि लोकशाहीचं संरक्षण कोण करेल हा सगळा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण आपले प्रतिनिधी म्हणून ज्यांना मंत्रिमंडळामध्ये पाठवतो त्यातली बासष्ट टक्के मंत्री ही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आणि मग हे आपण समजून घेतलं पाहिजे की राजकारणाचं हे असं चित्र झालं कसं आणि हा खरंच हाच तो पुरोगामी महाराष्ट्र आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या मंत्रिमंडळातील बासष्ट टक्के मंत्री गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यातील काही मंत्र्यांवर तर खुनाचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक आहे, आपल्याला गंभीर करणारी बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या मंत्रिमंडळातील बासष्ट टक्के मंत्री गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांनी काही मंत्र्यावर तर खुनाचे आरोप असल्याची धक्कादायक बातमी जी समोर आलेली आहे ती खरोखरच झोप उडवणारी आहे. राज्यातील महायुती सरकारचा रविवारी शपथविधी झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह बेचाळीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे. एकीकडे राज्यात स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देत असताना दुसरीकडे मात्र त्यांच्याच मंत्रिमंडळातील बेचाळीस पैकी सव्वीस म्हणजेच बासष्ट टक्के मंत्र्यांवर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आलेली आहे. Association for Democratic Reforms A D R आणि महाराष्ट्र इलेक्शन वॉच या संस्थांनी संयुक्तपणे प्रसिद्ध केलेल्या अहवालात ही माहिती देण्यात आलेली आहे आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय चिंताजनक अशी आहे असं मला वाटतंय. मित्र हो, राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जाबरोबर दाखल करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे मंत्र्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचं विश्लेषण या अहवालामध्ये करण्यात आलेलं आहे. महायुती सरकारमधील सतरा म्हणजे चाळीस टक्के मंत्र्यांवर खुनाचा प्रयत्न, महिलांशी संबंधित फसवणूक, खंडणीसारखे गुन्हे दाखल आहेत. भाजपच्या वीस पैकी सोळा म्हणजेच ऐंशी टक्के मंत्र्यांवर विविध स्वरूपाचे गुन्हे आहेत. त्यातले त्यातही दहा मंत्र्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, तर तीन मंत्र्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचे गुन्हेची नोंद आहे. शिवसेनेच्या पन्नास टक्के म्हणजेच बारापैकी सहा मंत्र्यांविरोधात गुन्हे दाखल असून तीन मंत्र्यांविरोधात गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. तर राष्ट्रवादीच्या दहापैकी चार मंत्र्यावर म्हणजे चाळीस टक्के गुन्हे दाखल असून चार मंत्र्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. म्हणजे अखे मंत्रिमंडळ कोट्याधीश, महायुतीचे संपूर्ण सरकारच कोट्याधीश असून सर्वात कमी श्रीमंत असलेले शिवसेनेचे मंत्री प्रकाश आबिटकर यांची संपत्ती एक पॉईंट सहा कोटी आहे. तर मंत्री मंत्रिमंडळात सर्वात श्रीमंत मंत्री मंगलप्रभात लोढा असून त्यांची संपत्ती चारशे सत्तेचाळीस पॉईंट झिरो नऊ कोटी रुपये आहे आणि ही आपल्याला थक्क करायला लावणारी आहे. लोढा हे सर्वात मोठे कर्जबाजारी मंत्री असून त्यांच्यावर तीनशे सहा पॉईंट बावीस कोटीचं कर्ज आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. बेचाळीसपैकी तेरा म्हणजे एकतीस टक्के मंत्र्यांनी आपले शिक्षण इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण झाल्याचं नमूद केलेलं आहे. तर पंचवीस मंत्र्यांचे शिक्षण पदवी आणि पदव्युत्तर झालेलं आहे. चार मंत्री डिप्लोमाधारक आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मंत्रिमंडळातील एकोणतीसपैकी एकोणतीस मंत्री एकावन्न ते ऐंशी वयोगटातील, तर तेरा मंत्री पन्नास वर्षाखालील आहेत. म्हणजे मंत्रिमंडळात दहा टक्के म्हणजेच चार महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. असं हे महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ आहे. आणि मग या अंगाने सुद्धा आपण विचार केला पाहिजे की आपल्या मंत्रिमंडळाची स्थिती काय आहे, आपल्या मंत्रिमंडळाचं शिक्षण काय आहे. आपल्या मंत्रिमंडळामध्ये महिलांचा सहभाग चार टक्केच आहे. आपण पन्नास टक्के शक्ती महिलांची म्हणत असतो आणि महिला सक्षमीकरण, महिलांना पन्नास टक्के आरक्षण विधिमंडळ, मग ते कुठं आहे? दहा चारच महिला असतील आणि त्याचं प्रमाण प्रतिनिधित्व हे दहा टक्के होते मंत्रिमंडळामध्ये. हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. तरुणांना राजकारणामध्ये सहभाग वाढवला पाहिजे म्हणतो आहोत आणि मग तेरा मंत्री आहेत की जे पन्नास वर्षे खालचं वय असलेले आहेत. आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये एकोणतीस मंत्री आहेत की जे एकावन्न ते ऐंशी वयोगटातले आहेत, म्हणजे पन्नासच्या पुढं गेलेले वयोगटातले आहेत. आणि गरीब श्रीमंत हे सुद्धा पाहिलेलं आहे, कर्ज घेणारी आणि कर्जाची परतफेड न करणारी या अर्थाने सुद्धा आपण लोंढांना समजून घेतलं पाहिजे. आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारेच जर ते असतील तर कायद्याचं राज्य कसं काय येऊ शकते याचाही विचार आपल्याला करावा लागेल. नाहीतरी प्लेटोनी सांगितलं होतं की राज्यकारभार हा संपूर्ण ज्ञानाचा जर कळस असेल तर राज्यकर्ता हा सुद्धा ट्रेंड असला पाहिजे, त्याला सुद्धा ट्रेनिंग असली पाहिजे, तो सुद्धा उच्च शिक्षित असला पाहिजे, त्याला राज्यकारण हे जर संपूर्ण ज्ञानाचं कळस असेल तर त्याला आपलीच प्रश्न ज्याला समजत नाही तर दुसऱ्याचे प्रश्न कसं काय सोडवेल? आणि म्हणून तो <coughs> त्याची सुद्धा ट्रेनिंग झालेली पाहिजे, त्याचं सुद्धा शिक्षण झालेलं पाहिजे. असा अनट्रेड माणूस जर आपण राज्यकारणात पाठवला तर तो लोकांचे प्रश्न कसं काय सोडू शकेल? आणि म्हणून या सर्व अंगाने आपण विचार केला पाहिजे. मित्रो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.